नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज नवरात्र चालू झाले आहेत, आज पहिला दिवस आहे. तर रोज उपवासाला 9 दिवस काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर आज आपण साबुदाण्याचे थालीपीठ करणार आहोत. तर चला आपण बघूया कसे करायचे साबुदाण्याचे थालीपीठ. इथे मी ना साबुदाणे रात्रीच भिजत घातलेले आहे, बघू शकता एकदम मऊ झालेत. साबुदाणे नेहमी ना रात्री भिजत घालायचे, म्हणजे ते ना एकदम मऊ होतात. त्याची खिचडी जरी केली ना तरी ती अशी एकदम मोकळी होते. तर आता इथे आपण आहे ना, मी सगळ्याचे नाही करणार आहे, मी थोडे ठेवणार आहे. इथे ना एक बटाटा घेतलाय, बघू शकता मोठा बटाटा आहे, उकडून घेतलेला आहे मी हा. आता मी खिसून घेणार आहे. इथे काय होतं, फोडून घेतला ना बटाटा की तो प्रॉपर स्मॅश नाही होत, त्याच्यामध्ये ना अशा थोडे थोडे अख्खे बटाटे राहतात, त्याच्यामुळे ना बटाटा खिसून घ्यायचा. कारण आपण एक वेळ साबुदाणा वडा तेव्हा आपण असं फोडून घेतला ना तर चालतो, पण थालीपीठ करताना ना <clears throat> smash करूनच घ्यायचा आहे. आता हे ना आपण स्मॅश करून घेऊया, पूर्ण असं हे करून घेऊया. थोडक्यात पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं. आता ह्याच्यातनं मी घरीच भगर किंवा कोण वरीचे तांदूळ पण म्हणतं, तर मी ते दळून घेतले, घरीच दळले मिक्सरमध्ये. तर 2 चमचे मी टाकते, बघू शकता पोह्याचा चमचा आहे हा. शेंगदाण्याचं कूट आहे, हे पण आपण 2 चमचे टाकून घेऊया. इथे ना हिरवी मिरचीचा ठेचा, म्हणजे फक्त हिरवी मिरची आहे ही कुटून घेतलेली आहे. का आता रोज रेसिपी बनवायला लागेलच ना, म्हणून मी ती जास्त प्रमाणात कुटून ठेवली आहे. तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी इथे फुल मोठा 1 चमचा घेतलाय आणि इथे ना आलं खिसून घेतलेलं आहे, ते पण टाकून घेऊया. इथे ना मी जिरा पावडर टाकते, घरीच मी भाजली आहे ती, जिरं भाजलंय आणि मिक्सरला लावून ती हे करून घेतली. जिरं भाजून पावडर केली ना की त्याचा खमंग खूप छान येतो. जर तुम्ही जिरं खात नसाल तर तुम्ही नका टाकू. आणि मी कोथिंबीर नाही टाकत आहे इथे. आणि इथे आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ चवीनुसार टाकायचं आहे.
आता इथे ना आपण ताजं दही आहे, हे मी 2 चमचे टाकते. ह्याच्यात पाण्याचा वापर नाही करायचा. आता हे सगळं ना मिक्स करून घेऊया. इथे आपण आहे ना छान पीठ मरदून घेतलेलं आहे, मी हातानेच मरदले. हे आपण असंच एक 5-10 मिनटं ठेवून घेऊया. इथे ना आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण आहे ना इथे मी कॉटनचं स्वच्छ फडकं घेतलेलं आहे, तवा गरम करायला ठेवला आहे आणि मी इथे तेल घेतलं आहे. तुम्ही तूप पण घेऊ शकता. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि ह्याचा ना आपण जे मिश्रण केलं आहे ना त्याचा गोळा करून घ्यायचा. आणि जसं आपण थालीपीठ थापतो ना तसंच थापायचं. लहान मोठे तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता. डायरेक्ट पण तुम्ही रुमालाने टाकू शकता किंवा हातावर घेऊन सुद्धा इझी होतं ते. असे आपण सगळे करून घेऊया हे. इथे बघू शकता आपले सर्व थालीपीठ झालेले आहेत. हे ना 6 झालेले आहेत. 2 माणसं आरामात खाऊ शकतात. तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकता किंवा हिरवी चटणी उपवासाची बनवायची त्याच्याबरोबर खाऊ शकता. बघू शकता इथे आपले ना थालीपीठ झालेले आहेत. मी इथे दही घेतलेला आहे. आता मी पहिले हे नैवेद्य दाखवणार देवाला आणि मग नंतर आपण हे खाऊया. तर रेसिपी ही नक्की करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.